तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेच्या वतीने विविध मागण्यांसाठी तथागत ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संदीप गवई यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक तहसील कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू करण्यात आले. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या जागेवर अनेकांनी अतिक्रमण केलं असून आदेशानंतरही अधिकाऱ्यांनी हे अतिक्रमण हटवलं नाही. या अधिकारी व MIDC भूखंड हडप करणाऱ्यांवर कार्यवाही करण्यात यावी. शहरातील बोगस मिठाई दुकानदारांवर तत्काळ कार्यवाही करावी. अन्न व औषध प्रशासनाच्या मदतीने प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठविण्यात यावं. नगर परिषदेसमोरील अतिक्रमण हटवून झाडे लावण्याचं काम सुरू करावं. पोलीस वसाहतीचं बांधकाम तत्काळ सुरू करण्यात यावं. तथागत गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेचे जे जे अँड सन्स व नापतोल या दोन कंपन्यांकडून विटंबना केली असता दोनही कंपन्या तात्काळ बंद करण्यात याव्या आदी मागण्यांसाठी तहसील कार्यालयासमोर संदीप गवई, गौतम नरवाडे, कुणाल माने, संदीप राऊत, दुर्गादास अंभोरे, राधेश्याम खरात, देवानंद अवसरमोल, महादेव मोरे, शुभम नरवाडे, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष लक्ष्मी कस्तुरे आदी पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत हे उपोषण सुरू करण्यात आलंय. टेक Star 24 Fast News bureau chief Madhav Khabia.